एकच वाजा. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. लोकनेते स्वर्गीय दि. बा पाटील साहेबांचे स्मृती वंदन करतो. व्यासपीठावर बसलेले माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आणि व्यासपीठासमोर बसलेले माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ समाज बांधव, आयानो, माता भगिनी, खरं तर मी मगाशी बोललो याला की खूप उशीर झालाय, कोणी काय खाल्लं मला माहित नाही, मी काहीच खाल्लं नाही आणि जवळचा वास इथे येतोय, त्यामुळे मला तर भूक लागली. आणि त्यात आपला मोठा मी संतोष दादांना सांगितलं की डोंबिवलीकरांबद्दल ते बोलतील, तरी मला फोर्स केला. खरं तर पाटील साहेबांनंतर बोलणं योग्य नव्हतं, तरी मला बोलायची संधी दिली, धन्यवाद. मी एकच सांगू इच्छितो की जास्त रामायण घेत नाही, परंतु मी माझे नशीब समजतो की मी आमदार असताना आणि बाळासाहेब पाटील साहेब विधान परिषद असताना या दोन्ही हाऊसमधला हा प्रस्ताव पास होऊन दिल्लीला गेला. दिल्लीला गेल्यावर आमची आता गेल्या वर्षी आम्ही मुरली अण्णा मोहोळ साहेबांकडे मिटिंग घेतली की काय झालंय, त्यांनी आम्हाला माहिती दिली की एकच नाव आलंय, दुसरा कुठलाही नाव आला नाही आणि हाच नाव दि. बा पाटील साहेबांचं नाव आपल्या विमानतळाला दिलं जाणार आहे. मग तो उशीर का होतोय? आता गेल्या वर्षी पुण्याचा एक एअरपोर्ट आहे लोहगावचा, त्यालाही जगद्गुरु तुकाराम महाराजांचं नाव दिलेलं आहे, तोही प्रस्ताव तसाच पेंडिंग पडलेला आहे. म्हणजे सरकार फक्त निवडणुका आल्यावर हे अशी घोषणा करते. एकीकडे वारकरी समाज त्यांनी वेठीस धरून ठेवलेला आहे, त्यांना संत तुकाराम महाराजांचं नाव लावून लावू म्हणून सांगितलं, त्यांना तसंच आशेवर ठेवलंय. आगरी समाजाला तर आपल्या गृहीतच धरून ठेवलेलं आहे. माझा माझ्या तरुण बांधवांना विशेषतः एक विनंती आहे की हे लोक आपल्याला असेच गृहीत धरून ठेवतात, आपल्याला बॉडीगार्ड म्हणून फिरवतात मागे मागे आणि आपण तेवढ्या पुरते फिरतो आणि विसरून जातो. माझ्या सर्वांना विनंती आहे, समाज जेव्हा समाजाचा विषय येईल तेव्हा या सर्व नेत्यांना ढकलून द्या एका साईडला. मी वेगळं बोलणार होतो पण ढकलून द्या आणि समाज म्हणून एक व्हा. तुम्ही पाहिला असेल मराठा समाज कसा एकवटला, मुंबई बंद केली त्यांनी अक्षरशः. मी खात्रीने सांगतो, मुंबई बंद करायला आपल्याला मुंबईत जायची पण गरज नाही ना मामा, तिकडनं भिवंडी इकडनं कल्याण, मुंबई बंद करू शकतो आपण एका ह्याच्यात. परंतु या गोष्टीसाठी आपल्याला तयार राहावं लागेल. एवढंच तुम्हाला सांगतो की येत्या काळात तीस तारखेला याचं जर लोकार्पण होणार असेल तर ते आपल्या दिबाबाबाचं नाव दिल्याशिवाय होऊ द्यायचं नाही. हा चंग बांधावा लागेल आपल्याला आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं असेल, काय करावं लागेल ते करू. आपल्याला काय मराठवाड्यातनं भाकरी घेऊन यायचं नाही, आहेच इथे गवळा भाकरी.
मस्त तिथे ठिय्या मांडून बसू, परंतु एकजुटीने आपल्याला पंधरा वीस दिवसाचा विषय जर आपण व्यवस्थित राहिलो आणि गावोगाव हे आंदोलन पेटवलं तर मला निश्चित खात्री आहे की तुम्हा सर्वांच्या साथीने नक्कीच आपलं हे आंदोलन यशस्वी होईल. असेच आपण एकत्र राहूया. माझी मामा आणि संजय बाबूंना पण विनंती आहे की ताई मगाशी बोलल्या, काही केसेस आपल्या आंदोलकांवर झालेले आहेत. आमचा एक अभिनेता आहे मयुरेश कोरकर, त्याच्यावर पण केसेस झाले, त्यानंतर परदेशात प्रयोग वगैरे करायला जायचा असतो, कुठे कुठे केसेस आपल्या काढल्या नाही लोकांच्या, तर त्याही केसेसवर लक्ष द्यावं आणि नक्कीच तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही रस्त्यावर पण असू ही खात्री देतो, समाज बांधवांना पण खात्री देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.